तर तुम्हाला सगळ्यांना माहितच आहेत, बियाणे उगवण क्षमता चाचणीच्या विविध पद्धती आहेत. त्या पद्धतीनुसार तुम्ही पूर्वीपासून कोणी तुळशीत टाकतं बियाणं, कोणी कुंडीत टाकतं, कोणी मातीत टाकतं शेतामध्ये, आणि ते बियाणं तुम्ही किती उगवलं मोजतात. तर त्या मी आवटे सरांना विनंती करते की तुम्ही दोन शब्द बोला.
कार्यक्रमामध्ये नांदगावमधील उपस्थित सर्व शेतकरी बांधव, गावचे पदाधिकारी, सरपंच यांचे मी मनपूर्वक कृषी विभागाच्या वतीने स्वागत करतो. खरीप हंगाम आता एक महिन्यावर आलेला आहे. तुम्हाला माहीतच आहे की शेतीमध्ये जर चांगली प्लॅनिंग केली तर काय होतं की आपलं उत्पादन जे आहे हे वाढतं. तर तुमच्या गावात शक्ती तपासणं हे आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, बीज प्रक्रिया. कोविडमध्ये आपल्याला माहीत आहे की जेव्हा व्हायरस आला होता तेव्हा सगळ्यांनी लस घेतल्या होत्या. तसं पिकाला रोग लागू नये, उगवण शक्ती चांगली व्हावी म्हणून बीज प्रक्रिया केली जाते. तर काही डेमो करून दाखवणार आहेत. धन्यवाद.
एक मिनिट सगळ्यांनी लक्ष द्या. मागच्या वर्षीप्रमाणे या वर्षी पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय करायचंय. शंभर बियाणे सगळ्यांनी मोजून घेतलेत, निवडून घेतले नाहीत ना? प्रत्येक पोत्यातले एक एक मूठ बियाणे घेतले, टोपल्यात मिक्स करून शंभर मोजून घेतलेत. ठीक आहे. आता ते बियाणे तुम्ही गोणपट ओलं करून त्याच्यावर आपल्याला लाईननी मांडायचंय. दहा दहाच्या दहा लाईन करायच्या, दोन ओळीत आणि दोन बियाण्यांमध्ये अंतर ठेवून सगळ्यांनी बियाणं व्यवस्थित गोणपटावर मांडून घ्या.
खूप जास्त अंतर नका ठेवू, जवळजवळ ठेवू.
हा जास्त हा जास्त अंतर नका ठेवू.
एक फक्त एक इंच अंतर ठेवून द्या मध्ये, एवढं. तुम्हाला पुन्हा फोल्ड करून ठेवायचं ते.
हा अशा ह्यांच्यासारख्या दहा दहाच्या दहा लाईन करायच्या, सगळे एकत्र नका करू. असं करायचं, असं. बरं बरं.
तुमच्या ऑफिसला पाठवले का? हा, मी परभणीला पाठवलेला आहे. येशू येशू ऑफिसला एकदा हे करा तुम्ही.
ही अशी गुंडाळी करून घ्यायची आणि दोन्हीकडून रबर किंवा दोरा बांधून घ्यायचा. द्या सगळ्यांना. एक मिनिट सगळ्यांनी लक्ष द्या. तुम्ही बियाणं ठेवल्यानंतर जी गुंडाळी करून घेतली, दोन्हीकडून दोरा किंवा रबर लावा. हे लावण्याचं कारण असं आहे की तुम्ही बियाणं मोजून ठेवले ना, मग ते काढताना आपल्याला मोजायचंय, गळून जाऊ नये, आपली अचूकता चुकू नये म्हणून ते बांधून ठेवायचंय.